पण सर, हे सर्व जरी खरे मानले तरी तेथे प्रत्यक्षात आहे तरी काय? आता त्याला कसे उत्तर देणार? हा प्रश्न आपल्या आत्ताच्या चर्चेच्या आवाक्यातला नाही. म्हणजे असे की जास्त खोलात शिरल्याशिवाय मी तुला ते सांगू शकणार नाही. रोजचे व्यवहारातले उदाहरण घे. झाडाची पाने किंवा कपडे हललेले दिसले की आपण निष्कर्ष काढतो की तेथे वारा आहे. पण वस्तूंची हालचाल आणि वाऱ्याची शक्ती व स्वभाव यामध्ये जितके साम्य आहे तितकेच साम्य तुम्हाला दिसणारी भूते व त्यांच्या मागची कारणे यांच्यात आहे. आणि माणूस आजपर्यंत या गोष्टींना जो भीत आला आहे त्यामध्ये कोणत्याही नवख्या व अनाकलनीय गोष्टीला त्याज्य समजण्याची माणसाची प्रवृत्तीही थोड्याफार प्रमाणात कारणीभूत आहे. पण त्याच्या मनावरचा भीतीचा पगडा काही कमी झाला नाही. ज्याला पाण्याची भयंकर भीती आहे अशा माणसापुढे पट्टीच्या पोहणाराने 10 वेळा पाण्यात उडी मारून दाखविली तरी त्याचा काय उपयोग होणार? त्याची भीती कशी कमी होणार? त्याला झोप लागेपर्यंत मी त्याच्यावर लक्ष ठेवले होते, पण सुदैवाने त्या रात्री त्याला काही त्रास झाला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी मी यशवंताला तयारी करून देण्यास सांगितले. त्याच्या चेहऱ्यावर चिंतेची एक छटा येऊन गेली. सर, तुम्ही तिथे एकटे जात आहात, काही धोका तर नाही ना? मी हसून केवळ मानेनेच त्याला नाही म्हणून सांगितले. पिशवी व थर्मास काखोटीला लावून मी आगराची वाट धरली. इतर कशात वेळ घालविण्याचे आज मला प्रयोजनच नव्हते आणि तेथे बंदोबस्त करावयाला किती वेळ लागतो कोणी सांगावे. आग्रावर येताच मी प्रथम पडळीची पायरी नीट पाहिली. तेथे ओलसर असा हिरवट डाग होता. माझ्याबरोबर यशवंत नव्हता हे ठीकच झाले, नाहीतर त्याला हा डाग समजावून सांगणे कठीण झाले असते. येथला प्रकार साध्या सोंगाचा खेळ नसून फार प्रबळ शक्तीचा आणि धोक्याचा होता. त्याच्यापासून लपले नसते. यशवंताच्या वडिलांना दाराच्या आत अपघात झाला होता. त्या जागेजवळच मी मुक्काम ठोकला आणि काहीतरी दिसायची जरा वेळ वाट पाहिली, पण माझ्या आसपास कशाचाही उद्भव झाला नाही. तेथील ढवळाढवळ मला जरी जाणवत होती तरी त्याला काहीही मूर्तरूप येत नव्हते आणि तसा काहीतरी प्रकार झाल्याशिवाय मला त्याच्यावर काही इलाज करणेही शक्य नव्हते. जरा वेळाने माझ्या ध्यानात आले की मी आहे अशा अवस्थेत राहिलो तर मला काहीच दिसणार नाही. कसे दिसणार? मी स्वतः शिकवून तयार केलेले माझे अवयव माझे रक्षण करीत होते. मेंदूवरच्या या द्वारपालांना काही वेळ रजा दिल्याशिवाय या संवेदनांना आत प्रवेश मिळणे शक्यच नव्हते. पण असे करण्यात काही धोका होता का? पण असला तरी तो स्वीकारणे भागच होते. थोड्याशा प्रयत्नाने मी माझ्या मनावरचे हे संरक्षक कवच काढून टाकले व बाहेरच्या जगाला मन उघडे केले. डोळे उघडले, मात्र असहाय्य झालेले माझे मन त्या भयंकर वावटळीत एखाद्या पाचोळ्यासारखे सापडले. काळा चष्मा काढला की उन्हाने प्रकाशाने डोळे एकदम दिपून जावेत त्याप्रमाणे हे संरक्षण निघताच माझे मन असहाय्यपणे त्या वादळात सापडले. ज्या गोष्टी इतका वेळ मला दिसत नव्हत्या, ऐकू येत नव्हत्या, स्पर्शत नव्हत्या, ते सारे आता सुरू झाले. माझ्या समोरच पायरीवर यशवंताने काल वर्णन केलेले काय म्हणून मी बसले होते. त्याचे प्रत्यक्ष दृश्य तर भयानकच आणि विलक्षण होते, पण त्यातून सूचित होणारी अनैसर्गिकता जास्त भयानक होती. तो किंवा ते पायरीवर बसून मान वर करून माझ्याकडे पाहत होते. स्वतःशीच मधून मधून मान हलवीत होते. तोंड वजा असलेल्या शेवाळ्याच्या गोळ्यातून मानवी आवाजाची अमानुष नक्कल करीत होते. मानवी हालचालींची आणि संस्काराची ती भ्रष्ट नक्कल होती. त्यामध्ये अक्कल नव्हती, खास नाशाचा असा हेतू नव्हता आणि त्यात जर अचाट पाशवी शक्ती भरून राहिली नसती तर ते हास्यास्पद ठरले असते. पण माझ्या मनात झालेला बदल त्यालाही जाणवत असला पाहिजे, कारण लागलीच ते जाग्यावरून अडखळत उठले आणि माझ्या रोखाने त्याची लटपटती पावले पडायला लागली. माझे भीतीने भांबावून गेलेले मन शारीरिक पातळीवरूनच विचार करीत होते आणि जास्त विचार न करता मी माझ्या पायातली चप्पल त्या जोर नसल्यामुळे लटपटणाऱ्या, डोळे नसल्यामुळे चाचपडणाऱ्या किळसवाण्या गोळ्याच्या रोखाने जोराने मारली. ती नेमकी मानेवर बसली व तेवढ्या जागचा हिरवा गोळा खाली पडला. तरीही ते चाचपडत चाचपडत पुढे पुढे येतच राहिले आणि मग माझ्या मनात प्रकाश पडला. मी पाहत होतो ते येथल्या शक्तीने निर्माण केलेले एक मनुष्य रूप बाहुले होते, बुजगावणे होते. मलाही या शक्तीच्या खऱ्या रूपाचा अजून बोध झाला नव्हता, अंदाज आला नव्हता. ते पाघळत पाघळत माझ्या जवळ आले. हातातल्या काठीने दोन चार फटके मारून मी त्याचे दोन्ही हात खाली पाडले, पण तेवढ्याने ते थांबले नाही. मी खालच्या पायावर फटका मारला. त्याच्या मांडीजवळच्या भागावर फट पडून ती उकलली आणि वरचा गोळा खाली कोसळला. मी झटकन खोलीत गेलो नसतो तर तो माझ्या अंगावर पडला असता. मी आत भिंतीला पाठ लावून उभा राहिलो. हिरवट शेवाळाचा तो बिन हाताचा, बिन पायाचा, बिन डोक्याचा गोळा मोठ्या कष्टाने उंबरठा ओलांडून खोलीत आला व माझ्या रोखाने सरपटत सरपटत येऊ लागला. आता माझ्या ध्यानात आले यशवंताच्या वडिलांना इथे काय दिसले होते आणि ते कशासाठी पाहून किंचाळले होते. मी मागाहून शांतपणे विचार केला. तेव्हा माझी खात्री झाली की मी स्तब्ध उभा राहिलो असतो तर मला काहीही झाले नसते, कारण मला प्रत्यक्ष शारीरिक इजा करण्याची शक्ती या लेच्यापेच्या गोळ्यात अजिबात नव्हती. पण नाही, मी इतका गडबडून गेलो की माझ्या हातातली काठी त्याच्यावर मी फेकून मारली. त्याचा काही उपयोग झाला नाही. ते सरपटत तसेच पुढे येत राहिले.
मी पुन्हा माझ्या भोवती माझे स्वतःचे संरक्षक कवच उभे करण्याचा प्रयत्न केला आणि तो केवळ फसला. उंचीवरून आपण कितीही खाली सहजपणे उडी मारू शकतो, पण तसे परत वर जाणे अशक्य असते. त्यावेळी मात्र माझ्याही मनाचा धीर सुटला. मी मनातल्या मनात अत्यंत प्रिय व पूजनीय असणाऱ्या माझ्या दैवतांची प्रार्थना केली आणि ही निर्वाणीची हाक माझ्या स्वामींना पोहोचली असली पाहिजे, कारण क्षणभर माझ्या आसपास हिमालयातील आमच्या आश्रमाभोवतालची थंड सुगंधित हवा खेळल्यासारखी वाटली. त्यांचे सानिध्य मला अगदी जवळून जाणवले आणि माझे मन माझ्या अभेद्य कवचा आड जाऊन पोहोचले. माझ्या डोळ्यांसमोरचा तो लडबडणारा गोळा नाहीसा झाला. हवेतला कुंद कुबटवास नाहीसा झाला. माझ्या मनावरची व डोळ्यांवरची भीतीची झापड नाहीशी झाली. मी कशाला घाबरलो होतो याचे माझे मलाच नवल वाटले. खाली वाकून मी काठी उचलली. आतल्या खोलीत एक मोठेसे हिरवट पाण्याचे थारोळे होते आणि बाहेर माझ्या चपलांजवळ एक दोन लहानशी थारोळी होती. मी पायात चपला घातल्या आणि पडळीच्या पायऱ्या उतरून खाली आलो. माझी अवस्था अशी चमत्कारिक झाली होती की मी जर असा सुरक्षित रीतीने राहू म्हटले तरी मला काही दिसत नव्हते. बरं, या संरक्षणातून बाहेर येऊन म्हणावे तर माझे मन इतके गांगरून जात होते की त्याला आवाक्यात ठेवणे कठीण होते. विचार करण्यासाठी मी पडळीजवळून लांब गेलो. समोरच पूर्वीचे अंगण होते व ती जागा इतर बाजूच्या मानाने चांगली साफ व सपाट होती. तेथील एका मोठ्याशा दगडावर बसून मी थर्मासमधील गरम गरम चहा घेतला. येथे घडणाऱ्या गोष्टींशी त्या पडळीचा संबंध होता आणि त्या निरुपयोगी खाणीचाही संबंध होता. अशा कोणत्या भयंकर घटना येथे घडल्या होत्या की त्यांचा वारसा इतक्या वर्षानंतर त्या जागी चालूच होता? माहितीच्या अभावी आता आपल्या हाती तर्क करणे मात्र आहे, पण काहीतरी अमानुष घडले असले पाहिजे हे खासच. थांब, पडळीत घडले असले पाहिजे. यावरून माझ्या मनात कल्पना आली की त्याचे केंद्र जेथे आहे तिथेच त्याची शक्ती एकटवली असेल. त्याला आपण जर येथून दूर दूर नेले तर कदाचित त्याचा प्रभाव कमी होईल. माझ्या मनाला पुन्हा त्या स्थितीला एक्सपोज करण्यात धोका होता. परत मला त्यातून सुटका करून घेता येईल का? पण त्याशिवाय गत्यंतरच नव्हते. पडळीपासून सुमारे 30 फुटावर उभा राहून इथून यशवंताने त्याने मान वर करताना पाहिले होते. तिथे उभा राहून मी परत माझ्या कवचातून बाहेर आलो. पोहत पोहत पाण्याखालून एकदम वर आले की जसा कोलाहल व प्रकाश यांचा मारा होतो तसा माझ्या मनावर या विलक्षण संवेदनांचा झाला. माझी तर्कशुद्ध विचार करण्याची बुद्धी निकामी झाली. मला समोर परत पायरीवर ती हिरवी मान डोलावणारी, हात हलवणारी प्रतिमा दिसली. मी आत्ताच त्याचे हात पाय काठीने तोडले होते, तरीही परत ते सर्वच्या सर्व एक संघ होऊन माणसाची नकल करीत होते. त्याचं माझ्याकडे अजून लक्ष गेले नसावे किंवा त्याच्या आकलनाचा परीघ लहान असावा. पण आणखी केवळ 1-2 फूट पुढे सरकण्यास माझ्या कचरणाऱ्या मनास केवढा हिय्या करावा लागला. मी थोडा पुढे सरकलो.
आणखी थोडा पुढे सरकलो. त्याची लटपटणारी मान एकदम थांबली. वर डोके करून ते माझ्याकडे पाहू लागले. वास्तविक त्या हिरवट गोळ्यावर काही अवयव नव्हते, पण माझे मन माझ्याच कल्पनेने त्यावर नाक, डोळे, तोंड रेखीत होते. मी आणखी एक पाऊल टाकताच ते लटपटत उभे राहिले आणि पायऱ्या उतरायला लागले. एक दोनदा मला वाटले की त्याचा तोल जाणार, पण ते शेवटी खाली आले व हात वेडेवाकडे हलवीत तोंडाने चित्र विचित्र आवाज करीत माझ्या रोखाने यायला लागले. माझ्यापासून 10 फूट येईपर्यंत मी तसाच उभा होतो आणि मग हळूहळू मागे सरकायला लागलो. मला स्वतःवर फार कष्टाने नियंत्रण ठेवावे लागत होते, कारण माझ्यापासून 2 हातावरच्या त्या बरळणाऱ्या आणि नाचणाऱ्या मूर्तीपासून धूम पळून जावे अशी सारखी प्रबळ इच्छा मला होत होती. पण मोठ्या कष्टाने ती काबूत ठेवून मी मागे मागे जात होतो. 50 एक फूट गेल्यावर त्याच्या हालचालीत अनिश्चितपणा आल्यासारखा वाटला. त्याचे हावभाव मंदावले. आवाज मधून मधून खाली यायला लागला. त्याचे पाय एकमेकात घुटमळू लागले. मुळात त्याच्या हालचालीत सुसूत्रता नव्हतीच, पण आता तर ते अगदीच वेटगळासारखे करू लागले. त्याला एक एक पाऊल पुढे आणण्यासाठी मला आता त्याच्या अगदी जवळ जावे लागत होते. शेवटी ते थांबले. काही केल्या जागचे हले ना. भर दुपारच्या कडक उन्हात आमची ती जोडी उभी होती आणि पाहता पाहता त्याच्यात बदल व्हायला लागला. त्यातील कठीणपणा काढून घेतल्यासारखे झाले व त्याचे सर्वांग ढिले पडले आणि एका क्षणभरात ते विरघळून रेताड जमिनीवर शेवाळ्याच्या रूपात इकडे तिकडे पसरले व जमिनीत जिरून गेले. माझ्या मनावरचा ताण एकदम कमी झाला. त्या जागेच्या नाशक शक्तीचा बराच मोठा भाग तोडून येथवर आणून मी त्याचे निराकरण करून टाकले होते. माझे काम थोडे थोडे यशस्वी व्हायला लागले होते. कपाळावरचा घाम पुसून मी परत पडळीकडे पाहिले आणि तेथे परत पायरीवर काहीतरी हिरवे बसले होते आणि त्याची तीच क्रिया चालू होती. ठीक आहे, तर आम्हाला पुन्हा एकदा या नाटकातून जावे लागणार होते. काही हरकत नाही, एकदा हाती घेतलेले काम पुरे केल्याशिवाय सोडायचे नाही असा मी निश्चय केला आणि सर्व अंगावर काटा उभा राहत होता. हातपाय कापत होते, तरी हळूहळू परत त्या बावळट मूर्तीकडे गेलो. माझ्या मनुष्यत्वाची त्यास चाहूल लागताच ते उठून उभे राहिले. त्याला माझे अमिष दाखवत दाखवत परत पडळीपासून लांब आणले आणि पुन्हा एकदा रेताड जमिनीत जिरवले. आता तेथील शक्तीही कमी झाली होती, त्यामुळे त्याचा माझ्यावरचा प्रभावही कमी झाला होता आणि तितक्या प्रमाणात माझे कामही सोपे झाले होते. तिसऱ्या खेपेस जेव्हा मी पडळीवर गेलो तेव्हा तिथे पायरीवर निस्तेच हिरवट पाणीच दिसले. कोणतीही आकृती दिसली नाही. माझे काम जवळजवळ पूर्ण झाले होते, पण मी किती थकून गेलो होतो. मी यशवंताच्या घरी परत आलो त्यावेळी चांगली संध्याकाळ झाली होती. त्यामुळे पुढचा भाग मला दुसऱ्या दिवसावर टाकणे भाग पडले. दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही दोघे आग्रावर गेलो. बरोबर आम्ही कुदळ आणि पहारही घेतली होती.
कारण तेथे आता काय करायला हवे याबद्दल माझी खात्री झाली होती. आम्ही उतारावरून पडळीकडे पाहिले. विशेषतः माझे यशवंताच्या चेहऱ्याकडे लक्ष होते, कारण मी स्वतः संरक्षित अवस्थेत होतो, त्यामुळे मला काहीच दिसू शकले नसते. पण त्याचा चेहरा जेव्हा पूर्ववत झाला, त्यावर काहीही चलबिचल दिसली नाही, तेव्हा माझी खात्री पटली की कालच्या कामाचा परिणाम अजून तेथे आहे. नवे बाहुले निर्माण करणे अजून तेथे शक्य झालेले नाही किंवा तेवढी शक्ती आता तिथे शिल्लक राहिलेली नाही. सर, काल तुम्ही इथे काय केलं? त्याने मला परत प्रश्न विचारला. रात्री मला त्याने अनेक वेळा तेच प्रश्न विचारले होते, पण मी त्याच्याजवळ या बाबतीत काहीच बोललो नव्हतो. त्याच्या डोळ्यासमोर नाही नाही ती चित्रे उभी करणे मला टाळावयाचे होते. आता सकाळच्या वेळी जेव्हा मने ताजीतवाणी व निर्भय असतात, अशा वेळी त्याला सर्व काही सांगायला हरकत नव्हती. आम्ही पहार व कुदळ यांच्या सहाय्याने जोत्याजवळचा पायरीचा भाग उखडून काढला आणि मूळ जमीन खणू लागताच माझी अपेक्षा खरी ठरली. चुन्यात चिणून ठेवलेला माणसाचा सांगाडा कुदळीने वर आला. मी जेव्हा त्या सर्व अस्थींचे निरीक्षण केले तेव्हा दिसले की हातांच्या बोटांची व पायांच्या बोटांची हाडे पिंजली आहेत आणि छातीच्या फासड्यांनाही काही संशयास्पद चिरा आहेत. त्या अभागी व्यक्तीला इथे कोणत्या घनघोर अपेष्टातून जावे लागले होते, त्याचा कसा अमानुष छळ झाला असला पाहिजे याची मला कल्पना करणेही कठीण होते. मी त्यापैकी यशवंताला काहीही दाखवले नाही, त्याच्यापाशी याबद्दल बोललो नाही. मी त्याला पहारीने त्या हाडाचे बारीक तुकडे करावयास सांगितले, पण त्याच्याने काही त्यावर जोरात घाव घालवेना. अखेर मलाच ते काम करावे लागले. एकतर ती हाडे आता मृत्तिकावत झाली होती. एवढेच नव्हे तर पाशवी शक्तीचे केंद्र म्हणून त्यांचा आता उपयोग होत होता. त्यांना नाहीसे करणेच क्रमपात्र होते. पुढे ती मी माझ्या खोलीवर अग्नी व आम्ल यांच्या सहाय्याने भस्म करून टाकली. हा आमच्या कार्यक्रमातील एक भाग झाला. पण त्या जागी ज्या अर्थी दरवेळी शेवाळ व हिरवे पाणी येत होते, त्या अर्थी त्या डबराच्या खाणीचाही या प्रकारात काहीतरी संबंध असला पाहिजे. त्यामुळे आता आम्हाला आमचे लक्ष तिकडे वळविणे भाग होते. पण ते काम आम्ही दुसऱ्या दिवसावर सोपविले. एवढ्यानेच त्या आगरातल्या जागेत मोकळेपणा, शुद्धपणा आला होता. तो अगदी चांगला जाणवत होता. त्या खाणीत पाहावयाचे म्हणजे गळच न्यावा लागणार होता. एकतर ही जागा पूर्णपणे खाजगी होती आणि काही काही कल्पनांनी सहसा कोणीही या बाजूस अजिबात फिरकत नसे. त्यामुळे फारसा गाजावाजा न होता आम्हाला हे उद्योग करणे शक्य झाले. त्या खाणीत किती खोल पाणी साचले आहे याची आम्हाला कल्पना नव्हती. त्यामुळे आम्ही बरेच लांब चऱ्हाट आणले होते. साचलेल्या पाण्याची लांबी रुंदी सुमारे 60 आणि 25 अशी होती.
त्यामुळे आम्हाला 10-11 ठिकाणाहून गळ टाकावे लागले. दुपारपर्यंत तर आम्हाला काहीच यश आले नाही. खाणेपिणे झाल्यावर जरा विश्रांती घेऊन आम्ही परत कामाला लागलो. संध्याकाळपर्यंत गळ लांब टाकून व दरवेळी खेचून खेचून आमच्या पाठींना रग लागली होती आणि खाणीच्या चारी बाजूंनी आम्ही फिरून आल्यामुळे या जागेवर काही हाती लागण्याची माझीही आशा आता जवळजवळ संपत आली होती. अगदी शेवटचा राहिलेला भाग पाहण्यासाठी म्हणून आम्ही गळ टाकला व हळूहळू तळावरून ओढून घेऊ लागलो. इतक्या वेळच्या अपयशामुळे आम्ही जरासे बेफिकीर झालो असलो पाहिजे. त्यामुळे उभे राहताना दरडीला चांगला नेट लावून उभे राहिलो नव्हतो आणि गळाचा दोरखंड जसा हलक्या हाताने धरावयास पाहिजे तसाही धरला नव्हता. त्यामुळे आलेल्या प्रसंगाला मला कोणत्याच रीतीने तोंड देता आले नाही. गळ पाण्यात कशात तरी अडकला हीच गोष्ट आधी इतकी अनपेक्षित होती की त्यावर थोडा वेळ आमच्या मनात विचारच आला नाही. पण त्याच क्षणी दोरखंडाला एखादा हिसका बसला असला पाहिजे किंवा यशवंताचा पाय एकदम निसटला असला पाहिजे. ते काहीही असो, एकदम काहीतरी ओरडून तो त्या हिरव्यागार पाण्यात पडला. नशिबाने दोर खूप लांब होता व त्याचे एक टोक माझ्या हातात होते आणि पडता पडता नैसर्गिकपणे यशवंताच्या हातातला दोर त्याने मुठीत घट्ट धरला होता. त्यामुळे मी दोर ओढताच त्याला धरून तो क्षणार्धात पाण्यावर आला. पण त्याचे तोंड, केस, कपडे सारे हिरव्या शेवाळाने भरले होते. मी वरून ओरडलो, यशवंता घाबरू नकोस, दरडीला पाय लावून वर ये. माझ्याकडे त्याने एकदा वर पाहिले, पण शेवाळ्याच्या थरामुळे मला त्याचे नाक डोळे नीट दिसले नाहीत. पण त्याने मान हलवलेली दिसली. दरडीला पायाचा नेट लावून तो वर येऊ लागला. पण मला त्याच्या हालचालीत एक विचित्र शिथिलता वाटत होती. त्याने जरी हातापायांचा जोर लावला होता तरी त्यांच्यात कठीणता असावी असे दिसत नव्हते, वाटत नव्हते. त्याची सर्व हालचाल अगदी मंदगतीने चालू होती. मोठ्या कष्टाने एक एक हात वर टाकून तो दरडीची भिंत चढून वर येऊ लागला. पण अजूनही त्याच्या सर्वांगावरचा शेवाळ्याचा थर काहीच कमी होत नव्हता. खाली मान घालून अनिश्चित हातापायांनी चाललेली त्याची खटपट पाहून माझ्या मनाला एकदम अस्वस्थ वाटायला लागले. या प्रकारची हालचाल मी एवढ्यात कोठेतरी पाहिली आहे असे मला वाटू लागले आणि अंगावर शहारा येऊन आठवले, हो, पडळीच्या पायरीवर बसलेली ती आकृती. मी हाताने धरलेल्या दोरावरून मोठ्या कष्टाने तो वर चढून येत होता. मी मोठमोठ्याने मारलेल्या हाकांकडे त्याने अजिबात लक्ष दिले नाही. अगदी काठाजवळ आल्यावर त्याने परत एकदा मान वर करून माझ्याकडे पाहिले. केवढा भयानक बदल झाला होता त्या ओळखीच्या चेहऱ्यावर.
एवढा का विषारी अर्क होता त्या साठलेल्या पाण्यात की एक क्षणभर यशवंता त्यात राहताच त्याच्या वरचा मानवतेचा साचा विरघळून जावा आणि त्याच्या ठिकाणी हे नकली लटपटणारे बाहुले यावे. काठावर येताच त्याला, मी आता तरी त्याला यशवंत म्हणू शकत नव्हतो, व्यक्तीने इकडे तिकडे अनिश्चितपणे पाहिले व मग त्याची पावले त्या दूरच्या पडळीकडे वळली. एखादा लोहचुंबक जणू त्याला तिकडे खेचत होता. या क्षणी काय करावयाचे याचा मला उलगडा न झाल्याने एका प्रकारच्या अघोरी कुतूहलाने मीही त्या अडखळत चालणाऱ्या व्यक्तीमागून निघालो. आणि अप्पा, माझ्या आयुष्यात मी फार थोड्या गोष्टीपासून मागे सरलो आहे, पण त्या दिवशी त्यावेळी काही केल्या त्याला हात लावण्याची माझी हिंमत झाली नाही अप्पा. मोठा उतार उतरून खाच खळग्यात हिसके खात ती व्यक्ती हळूहळू पडळीच्या रोखाने चालली होती. त्याचे सर्वांग काळसर हिरवट रंगाच्या शेवाळ्यात पार गुरफटून गेलेले होते. मधून मधून त्यातून हिरवट थेंब ठिपकत होते. ते 400 फुटांचे अंतर काटावयास त्याला कितीतरी वेळ लागला, पण शेवटी ते पडळीजवळ आले. तेथे आम्ही कालच फोडून भग्न करून टाकलेल्या पायऱ्या होत्या. त्यापैकी एका अर्धवट पायरीजवळ ते आले, त्यावर बसले आणि पूर्वीप्रमाणे वेडेवाकडे आवाज करीत माना हलवीत स्वतःशीच हातवारे करू लागले. माझ्या मनाचे वर्णन कसे करू अप्पा? यशवंताच्या त्या भ्रष्ट प्रतिमेकडे मला पाहावे ना. हे काय झाले व कशाने झाले मागे तुला सांगितलेच आहे की या प्रकारच्या गोष्टीवर माणसाचा जितका विश्वास बसतो तितक्या त्या जास्त खऱ्या व शक्तिमान होत जातात. खाणीतील पाण्याचा एकंदर भानगडीशी काहीतरी संबंध आहे अशी यशवंताची खात्री होती व त्या पाण्यात प्रत्यक्ष पडता पडताच आता सर्व काही संपले अशा निराशेच्या भावनेने त्याने आपले मन उघडे करताच या प्रकारांना तेथे प्रवेश मिळाला. त्याची साथ जास्त जास्त प्रमाणात मिळत गेली आणि एकास एक पोषक होत जाऊन यशवंतावर त्याचा पूर्ण पगडा बसला. त्याला जे मनातून वाटत होते ते सर्व पूर्णपणे सत्यसृष्टीत आले. त्याला यातून काढण्यासाठी मला एकच उपाय दिसत होता, तो म्हणजे त्याच्या मनात प्रवेश करून त्याची खात्री पटविणे की या सर्व गोष्टी खोट्या आहेत, मिथ्या आहेत. त्याच्या भोवती उभे राहिलेले हे भ्रमाचे पटल नाश केले पाहिजेत. त्याच्या मनातून आपल्या जगात उतरण्यास या पिशाच्च प्रकृतींना मिळालेली राजवाट बंद करावयास पाहिजे. साध्या वृत्तीच्या माणसाचे मन जर शक्तींना अथांग सागर असतो व त्यापासून स्वसंरक्षण करणे जरूर असते असे म्हटले तर मग या मानवतेपासून दूर गेलेल्या अर्धवट मनात काय परिस्थिती असेल? तेथील खाणाखुणा तरी मला ओळखू येतील काय? मी सही सलामत बाहेर पडू शकेन काय? माझ्या स्वतःच्या सामर्थ्यावर विसंबून राहण्याची ही वेळ नव्हती. मला आणखी मदतीची आवश्यकता होती. आणि चंद्रमणीच्या वेळी मी तुला जी गोष्ट सांगितली होती तीच मी आत्ता केली.
कोणत्याही अत्यंत कठीण प्रसंगी स्वामींना पाचारण करण्याचे जे सुक्त मला त्यांनी दिले होते, जे अर्थात मी तुला सांगू शकणार नाही, त्याचा मी आता उपयोग करण्याचे ठरविले. त्या हातवारे करणाऱ्या आकृतीपासून मी चांगली 30 फूट अंतरावरची एक जागा निवडली, जेथपर्यंत त्याची मजल पोहोचणार नाही अशी, व तिथे एका दगडावर बसून मनाशी ते सुक्त आणून स्वतःला निद्रावस्थेत नेले. माझ्या स्वामींचे सानिध्य मला जाणवले. सर्व प्रकार कळण्यास त्यांना एक क्षणाचाही अवधी लागला नाही. पण मला आता केवढा धीर आला होता. या पुढच्या सर्व प्रसंगात मी केवळ प्रेक्षक मात्र होतो. मी प्रत्यक्ष असे काही केल्याचे मला स्मरत नाही. आमच्या संवेदनक्षमतेचे वर्तुळ वाढत वाढत जाताच त्याचा स्पर्श त्या वेडगळ मनाला झाला. सांगण्याचीही जरुरी नव्हती व अमानवी अशा वृत्ती एकमेकांना भिडताच तो संयोग एखाद्या ठिणगीसारखा होता. पण आता ते आमच्यापासून दूर दूर होऊ पाहत होते. शेवटी जेव्हा आम्ही त्या मनात प्रवेश मिळवला तेव्हा मी त्या शेवाळी डोळ्यातून आपल्या जगाकडे पाहिले. आप्पा, त्या डोळ्यातून बाहेरची सृष्टी इतकी बदललेली व विचित्र दिसत होती की तिचे वर्णन कसे करणार. ज्या ज्या व्यक्तींचा त्या खाणीशी व पडळीशी संबंध आला होता त्यांच्या त्या स्मृतींचा, अनुभवांचा, विचारांचा ठसा तिथे उमटला होता. त्यामुळे डोळ्यासमोरचे दृश्य स्थलमानात व कालमानात सारखे बदलत होते. वेगवेगळ्या प्रसंगाची अस्पष्ट अशी चित्रे क्षणभर समोर येत होती आणि लोप पावत होती. कशालाच निश्चितता नव्हती. पण साऱ्या प्रसंगावर भयंकर भीतीचे व यातनांचे आवरण पसरले होते. या सर्वांचे निराकरण स्वामींनी कसे केले तेही मी तुला सांगू शकणार नाही. या जागेत अनेक जीवांची यातनांनी व दुःखांनी शकले शकले झाली होती. ती सारी हळूहळू बाजूला काढून शेवटी यशवंताचे आजचे जग त्यांना त्याच्या डोळ्यासमोर उभे करावयाचे होते. ही क्लिष्ट किमया त्यांनी किती सहजतेने पार पाडली. समोरच्या वेड्या वाकड्या बेलगाम अनिश्चित दृश्यात हळूहळू एक प्रकारचा संयम, शांतपणा, नियमबद्धता येऊ लागली. खळबळणारे पाणी जसे हळूहळू शांत होते व त्याची प्रतिबिंबे जशी हळूहळू स्पष्ट होत जातात, त्यातील काही काही भीषण प्रसंगाची दृश्य हळूहळू दिसेनाशी झाली. हळूहळू माझ्या माहितीचे जग त्या डोळ्यांना दिसू लागले आणि मग इतर सर्व देखावे नाहीसे होऊन आपल्या रोजच्या जगाचा देखावा समोर उभा राहिला. निर्मल झालेल्या त्या यशवंताच्या डोळ्यांना 30-35 फुटांवर शांतपणे झोपी गेलेली माझी आकृती दिसू लागली आणि इतका वेळ खोल दडविले गेलेले त्याचे व्यक्तिमत्व जागे होऊ लागले आणि त्याला माझे सानिध्य जाणवले. त्याच्या मनात प्रथम आश्चर्य, मग शंका, मग भीती, मग थरकाप उत्पन्न होऊ लागताच स्वामींनी त्याला झोपविले व या सर्व प्रसंगाची विस्मृती दिली. मग आम्ही ते आता पुन्हा मानवी साच्यात आलेले व शुद्ध झालेले मन सोडले. मी माझे डोळे उघडले तेव्हा एकटाच होतो. समोरच्या पडळीच्या पायरीवर यशवंत झोपला होता. त्याचे अंग हिरव्या घाण पाण्याने फक्त भिजले होते एवढेच, पण आता त्याच्यावर इतर कसलाही डाग नव्हता.
आमचा नातूंच्या आगरातील कार्यभाग पूर्णपणे सिद्धीस गेला होता. उन्हाळ्याचे दिवस होते. मी त्याला जागे करून त्याचे कपडे वाऱ्यावर वाळविले. संध्याकाळची शांत वेळ होती व आता त्या जागेत काहीतरी भयप्रद, धोक्याचे किंवा विचित्र राहिले नव्हते. मनाला मिळणाऱ्या आल्हादावरूनच हे कळत होते. यशवंताला अजून भीती वाटतच होती, पण ती एक प्रकारची रिफ्लेक्स ॲक्शन होती. मी त्याला म्हणालो, यशवंता, तुझ्या या आगरातले विष आता आपण काढून टाकले आहे. सर्व प्रसंगाचे स्पष्टीकरण मला आत्ताच विचारू नकोस, पण एकदा इथे वहिवाट सुरू झाली की इथे अनैसर्गिक असे काहीही राहणार नाही. त्याच्या चेहऱ्यावर थोडीशी शंका होती. मला एकच सांगा सर, आपण मघाशी गळ टाकत असताना मला एकदम दोराला हिसका बसल्यासारखे वाटले व मी पाण्यात ओढला गेलो इतके आठवते. त्यानंतर मी बेशुद्ध झालो होतो काय? मला वर कोणी काढले? अर्धवट काहीतरी आठवते, पण ती इतके विचित्र आहे की मी पडळीत निजलो आहे आणि 10-12 काळ्या बुरख्यातली माणसे माझ्याभोवती जमा झाली आहेत. दुसरे असे, माझे हातपाय बांधलेले आहेत व त्या खाणीपाशी आणून आत टाकण्यापूर्वी माझ्या छातीला धोंडा बांधित आहेत. असले किंवा इतर देखावे इतके विचित्र होते की मला वाटते मला स्वप्नेच पडली असावीत. होय ना? मी थोडे हसून होकारार्थी मान हलवली. मध्ये एकदा मला वाटले की तुम्ही अगदी जवळ आला आहात, पण तेही खरे नसावे, कारण तुमच्या मागेच कोणीतरी होते. पण ती मूर्ती इतकी दैदिप्यमान होती की माझे डोळेच दिपून गेले पाहता पाहता. मी पुन्हा एकदा हसून मान हलवली. स्वप्नात का होईना तुला एका फार मोठ्या महात्म्याची गाठ पडली. अशी माणसे पृथ्वीवर आहेत व आपल्या नकळत त्यांच्या अंधाराच्या व विनाशाच्या शक्तींशी सतत लढा चालू आहे. म्हणून तर आपण हे शुद्ध, पवित्र, मंगल, सुखकर जीवन समाधानाने जगू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची ही कथा होती, नातूंचे आगर. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.